मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आमदार अभिजित पाटील यांच्या माढा मतदारसंघातील सीना दारफळ आणि निमगाव माढा येथे पूर्व परिस्थितीची पाहणी केली आहे. माढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांनी सर्व परिस्थितीची माहिती मुख्यमंत्र्यांना दिली आहे आणि लवकरात लवकर नागरिकांना मदत मिळावी अशी मागणी यावेळी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. आमदार अभिजित पाटील यांच्या माढा मतदारसंघातील सीना दारफळ आणि निमगाव माढा येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली आहे. माढा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांनी या सर्व पूर परिस्थितीची माहिती मुख्यमंत्र्यांना दिली आहे. आमदार अभिजित पाटील यांनी सरसकट पंचनामे करून शेतकरी तसेच दुकानदार, व्यापारी यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. यावेळी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माढाचे विद्यमान आमदार अभिजित पाटील, माजी आमदार राम सातपुते यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
काल आपण बघितलं की गेल्या 3 दिवसापासून इतकी भयान परिस्थिती होती आणि याची त्या ठिकाणी मागणी केली. काल आपल्या समोरच पालकमंत्री महोदयांना बोललो, पालकमंत्र्यांनी दौरा केला, मुख्यमंत्री महोदयांना त्या फोनवरती बोललो आणि त्यांनी येणं आवश्यक आहे आणि त्यांनी देखील दौरा केला. या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील जे विस्थापित झालेत लोक, पूरग्रस्त आहेत, पाणी अतिवृष्टी आहेत, त्यांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय, पालकमंत्री आणि अजितदादांनी देखील दौरा केला. यामुळे दिलासा मिळतोय की त्या ठिकाणी आधार येतोय की काही ना काही तर आपल्याला मदत मिळणार आहे आणि शाश्वत एक आधाराची भूमिका आज झाली. आणि मग आज त्या ठिकाणी निमगाव असेल, वडशिंग असेल, दारफळ असेल, या 3 गावाचा दौरा करून मुख्यमंत्री महोदय पुढच्या त्या प्रवासाला गेलेत आणि त्यांनी आज आपल्या सगळ्याला जी घरं पडलीत, घरात पाणी गेलंय, त्याचा संसार उद्ध्वस्त झालाय, दुकानाचे आहेत, अशांना देखील शेतकऱ्यांना, जनावरांचा सगळ्या बाबतीत मदत करण्याचे त्या ठिकाणी काही निकष बदलू, NDRFच्या ह्याच्यातून काही मदत करू, त्याला लागणारे निकष देऊ, निकष नाही असेल तर शिथिल करून त्या ठिकाणी सर्व परीनं मदत करण्याचं आश्वासन आज या ठिकाणी दिल्यामुळं आज शेतकऱ्याला आणि सामान्य लोकाला, नागरिकाला त्या ठिकाणी आधार आल्यासारखं वाटतंय.
रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण झाले काय आपले दारफळमध्ये काल अडकले होते?
आता 3 दिवस झालं रेस्क्यू सुरू आहे. आज देखील वाकावमध्ये, राहुलनगरमध्ये आणि दारफळ असेल, केवड असेल, इथलं रेस्क्यू सुरू आहे. आज देखील NDRF रात्री मिलिटरी आली आहे, हेलिकॉप्टरने देखील त्या ठिकाणी काल एअरलिफ्ट झालंय. आज जिथं जिथं अडकले तिथं आम्ही काम करतोय, त्या त्या लोकांना पाणी पोचवणे, अन्नधान्याचे पॅकेट पोचवणे आणि आता त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं काम करतोय. आपल्या सगळ्याच्या माध्यमातून एक आव्हान देखील करतोय की आता पाऊस कमी झालाय आणि म्हणून त्या ठिकाणी विसर्ग कमी झालाय 97,000वर, आता तो 90,000वर येईल. परंतु उद्यापासून त्या ठिकाणी 26, 27, 28, 29 या दिवसामध्ये अतिवृष्टी पुन्हा पडणार असा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे जी लोक आता बाहेर आलेत त्यांनी परत घरात जाऊ नये, थोडे दिवस त्या ठिकाणी वाट बघावी. परत एकदा वर जर पाऊस झाला आणि परत जर पाणी आलं तर ते खूप मोठं येण्याची शक्यता त्या ठिकाणी हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळं परवा देखील पाणी आल्यानंतर आम्ही आव्हान केलं होतं, परंतु लोक तिथंच राहिली आणि त्या ठिकाणी अडकली. तर मी आज आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आवाहन करतो की सगळ्यांनी ही पुन्हा घरात न जाता काळजी घ्यावी आणि माझं त्या ठिकाणी पुढच्या एकाही नागरिकाला त्या ठिकाणी अडचण संकट जीवावर बेतू नये याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी.
ओके.